तो encounter हा खोटा होता, तो दहावीतला पोरगाही सांगू शकत होता. तेव्हाच तत्कालीन सरकारला, अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही महाराष्ट्रामध्ये रॉबिन हुड इमेज करायची होती. त्यांचा आदर्श कोण आहे मला माहित नाही, पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये, कस्टडियल डेथ, हे सगळं बरोबर नाही आहे. हे कायद्याचं राज्य आहे. माझं मला मी आभार मानतो न्यायालयाचे की तिथनं तरी आता न्याय मिळेल. कारण का मी सात आठ वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात. आणि खास करून ठाणे पोलीस, माझा हे मार्क करा, खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजल गेली ठाण्या पोलिसांची. मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा. त्यामुळे akshay shindeला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले त्यांना लपवायचं. हा खूनच आहे, हा मर्डर आहे, हा मर्डर. आणि तो पण म्हणतात ना ठरवून केलेला. पोलिसांनी आदेश सुद्धा काम केलं, पोलिसांनी सांगितलं ठोका त्याला, आम्ही बघू, कायदा आमच्या हातात आहे, असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हापासून हे सगळं सुरू झालं. आणि मी उदाहरण देतो ना, मी आता तो इथे सांगतोय की मर्डरच्या आरोपीला अटक करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे पोलीस आहे. वेळ आली तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन, फोन कोणी केला तेही सांगेन, मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन. पण ही वेळ आली आहे, नाही तर हे असंच खाली गडगडत जाईल पोलीस डिपार्टमेंट. आणि मी हजार वेळ सांगतो पोलिसांनी की राजकीय हस्तक होऊ नका. राजकीय हस्तकाचे बळी गेले पाच, त्यांचे घरचे काय करतील? त्या पोलिसांची पण मला चिंता नाही. भोग केलाय ना तर भोगा आता. मुलं बाळ आई पत्नी काय करायचं त्यांनी आता? कोर्टाच्या फेऱ्या मारायचा? हा एक तरी जो सत्तेत बसला जाणार आहे त्यांच्या घरी की नाही नाही माझा मुलगा देतो तो कोर्टाचं सगळं बघेल. अरे सगळंच खोटं रचलं होतं. खोटं करत कुठे ना कुठे एवढं राहतच ना बाकी. हे फायरिंग कुठे झालं, ही गाडी कुठे थांबली, सगळं खोटं. माझ्याकडे साक्षीदार आहेत तिथे ज्यांनी हे सगळं बघितलं, ते माझ्या मतदारसंघात आहे. पण सध्या बोलायचं नाही ना, कारण का बोललं की बालिश आहे, असं आहे तसं आहे, अशी हेटाळणी करून टोलून टाकायचं.
पण आमचा एकही आरोप खोटा ठरणार नाही, गॅरंटी घ्या आमच्याकडनं. कसला जातीवाद करता त्या ह्याच्या कोण तो सैफ अली खानकडनं पकडून देणारा हा माझा कार्यकर्ता आहे. सैफ अली खानच्या ज्याने, मी म्हणत नाही तो आरोपी आहे काय आहे ते पोलीस बघतील, त्याला पकडून दिला, तो कुठे आहे हे सांगणारा हा माझा कार्यकर्ता आहे. हा आगरी समाजाचा हिंदू आहे. त्याचं काहीतरी जातीय रंग घेऊन क्रेडिट खायला जाऊ नका. बांगलादेशचा आरोप आहे, महाराष्ट्रात राहतो कसं काय? बांगलादेशच्या आरोपींना तुम्ही कसं काय इथे ठेवलंय? सगळीकडे जात धर्म जात धर्म बंद करावं जरा. हाच होता पकडायला. आमचं म्हणणं काढा ना त्यांना, ठेवता कशाला, फक्त राजकारण कशाला करता? ठोस कारवाई करा ना. आणि पकडायला कोणी दुसरा नव्हता गेला, हाच होता तिथे. आणि हा नाही, याचा बाप माझा कार्यकर्ता होता. यांचा नाम या कार्य याच्या घराण्याचं घराचं राष्ट्रवादी काँग्रेसशी गेले तीस वर्ष संबंध आहे स्थापन झाल्यापासून. हे पकडून दिले सगळे राष्ट्रवादीच्या परांना, शरद पवारांच्या विचारांच्या. हत्या हत्या निर्घृण हत्या, आणि त्याला जबाबदार पोलीस नाही. या पोलिसांच्या डोक्यात भरवणारे कोण हे शोधून काढा, त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा. कोण आहे संजय शिंदे? संजय शिंदेचा रेकॉर्ड काय इन्स्पेक्टरचा? तुम्ही पत्रकारी कधी खोलात जात नाही. शोधा संजय शिंदेचं काय कारनामे आहेत, मग तुम्हाला कळेल. शोधा जरा, लोकांचे डोळे उघडतील. म्होरके पकडलेच नाहीत. म्होरके जेव्हा ताब्यात आले, हजर झाले, हे झालं ते झालं, त्याच्यानंतर झालं ना अक्षयचं झाल्यानंतर मला वाटतं धनंजय मुंडेंना दादा जास्त माहिती आहेत, मला कमी माहिती. नाराज आहेत बिचारे, जाऊन आराम करतायत गावाला. त्यांना गावाची हवा पण आवडते तशी, त्यांचं गावात प्रेम पण आहे. चांगलं, तुम्ही कशाला काळजी करता? नाशिक थांबलंय का? रायगड थांबलंय का? फक्त मला एवढंच दुःख आहे की ह्याच अजितदादांनी माझं पालकमंत्रीपद ज्येष्ठ असून सुद्धा कापून कोणाला तरी दिलं. असे प्रश्न आम्ही टाकले की अजितदादांना वाईट वाटतं, माझं पालकमंत्रीपद का कापलं हे कधीतरी सांगावं ना. का तेव्हा मला एकनाथ शिंदेने सांगितलेलं की मी द्यायला तयार आहे, पण अजित अजितदादा अडवून बसले. आणि मी जाहीर करतो, एकनाथ शिंदे सांगितलेलं की तुम्ही रायगड सोडा, आम्ही तुम्हाला हे देतो, पालघर देतो. रायगड त्यांना सुटणार कसं? रायगडमध्ये सगळ्यांचा जीव अडकलेला होता. मी काही कमी होतो एक्सपिरियन्स? मी काही पहिल्या टर्मचा आमदार होतो? मी पहिल्या टर्मचा मंत्री होतो? नव्हतो. मला नाही दिलं पालकमंत्रीपद. मला कोरोना झाला आणि मला कोरोना झाला होऊन डिक्लेअर झाला आणि तीन तासात माझं पालकमंत्रीपद काढलं अजितदादा. त्यांच्यानंतर त्यांना पालक कोरोना झाला, राजीनामा दिला का पालकमंत्रीपदाचा? सगळ्या राष्ट्रवादीला झाला, घेतला का त्यांनी राजीनामा? पण माझा एका मिनिटात, मी बेडवर असताना, म्हणजे मृत्यूशी लढाई चालू असताना अजितदादांनी माझं पालकमंत्रीपद काढून घेतलं.
इथे खूप साचून ठेवलंय. त्या सह्या कशा मागितल्या गेल्या, त्या सह्यांसाठी कोण बसलं होतं, काय तिथे शिजत होतं, सगळं मला माहिती आहे. आणि ते लेटर कुठे ना, ते आता दाखवायची वेळ आली आहे. येत्या पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ते लेटर दाखवीन मी की ते लेटर शरद पवारांना दिलंच नाही, ते दिलंच नाही. तुम्ही ज्या माणसाच्या हातात दिलं तो माणूस तुमच्यावर आलाच नाही. हे बदनाम बिदनाम करण्याचे डाव नव्हते. हे जे सत्य ते अजितदादाच्या तोंडावर पण नाही म्हणू शकते का?